नमस्कार प्रेक्षकांनो, lagnachi bediच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतलाने ऋषभला अर्जंटली कॉल करून ऑफिसमध्ये बोलवलेला असतो. आता ऋषभ म्हणतो, तुम्ही मला इतकं अर्जंट ऑफिसमध्ये काय बोलवलं, काय काम होतं? तर मग आता शकुंतला म्हणत असते की हे बघा, मी तुम्हाला त्या दिवशी पाहिलं, तुमचा किती अपमान केला त्या आमदारीनबाईने, आणि असंही माझा राग त्या डॉक्टरीनबाई आणि आमदारींवर होता, तुमच्यावर नाही. मी कधीपासून पाहते तुम्ही खूप मेहनती आणि प्रामाणिक आहात आणि मला अशाच माणसांची गरज होती. माझा बिझनेस इतका मोठा आहे ना, आपण जर एकत्र बिझनेस केला ना तर खरंच माझा बिझनेस ग्रो होईल आणि तुम्हालाही फायदा होईल. असंही तुम्ही पेढीमध्ये जी मेहनत घेताय ते पाहून तर मी तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे. आता ऋषभ म्हणतो की ते सर्व ठीक आहे, पण तुम्हाला मलाच का निवडायचं आहे? तर मग शकुंतला ताई म्हणतात की काय आहे ना, मी त्या दिवशी पाहिले आमदारीनबाईने तुमच्या वडिलांचा आणि तुमचा कसा अपमान केला ते, पण तुम्ही एका शब्दाने त्यांच्या विरोधात गेला नाहीत. एकतर आयुष आणि अन्वीला पळून जाण्यामध्ये तुम्ही मदत केली, पण त्याच्या मागे कोण होतं? डॉक्टरीनबाई. आणि अपमान कोणाला सहन करावा लागला? तुम्हाला. तरी तुम्ही एक शब्दाने सुद्धा त्यांच्या विरोधात गेला नाहीत, एकही शब्द तुम्ही उलट बोलला नाहीत. आणि हे हाच स्वभाव मला खूप आवडला ऋषभ. एकदा विचार करा, मला अशाच लोकांची गरज आहे म्हणून मी तुम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. तर आता दुसरीकडे इकडे राजश्री म्हणत असते की आई, मला आज कॉलेजला जायचे, माझा पहिला दिवस आहे. रुक्मिणी म्हणते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, माझ्या पक्षातील काही लोक आज घरी येणार आहे आणि त्यांचं जेवण बनवायचं आहे, त्यामुळे तू कॉलेजला जायचं नाही आहेस. आणि असे रत्नाकर तुला सांगितलं आहे ना की घराच्या बाहेर जायचं नाही आणि या वयात कोणी शिकत नसतं. आता इकडे रत्नाकर खूप खूप चिडतात आणि म्हणतात की प्लीज राजश्री, तू कॉलेजला जायचं नाही आहेस, आज घरात खूप पाहुणे येणार आहे, त्यामुळे आज काम असल्यामुळे तू जाऊ नकोस. इकडे राजश्री सिंधूला आणि राघवला ऐकवत असते की मला ना खरंच माझं असं वाटतंय की इच्छा पूर्णच होणार नाही आहे, ठीक आहे मी नाही जात कॉलेजला. तर दुसरीकडे आता शकुंतलाताई पुन्हा विचार करतात आणि ऋषभचे कान भरवायला जातात की मला ना तुमच्या घरच्यांचं बिलकुल पटत नाही आणि असे तुम्ही एकत्र राहतात पण तुमच्यामध्ये एक आपुलकी आणि एकोपा नाही आहे. आता ऋषभ म्हणतो की प्लीज शकुंतलाताई, माझ्या घरच्यांच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करू नका, आमचं नातं काय आहे ते माझ्या मनाला माहिती आहे आणि रुक्मिणी काकू जरी चिडल्या ना तरी मला राग येणार नाही, कारण त्यांनी बिझनेस ग्रो करण्यासाठी जी मेहनत घेतली ना त्यामुळेच आम्ही आत वरती आलेलो आहोत आणि त्यामुळेच मी त्यांच्या विरोधात तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाही आहे, मला तुमच्याबरोबर बिझनेस करायचा नाही आहे, मी येतो. आता शकुंतला मनात विचार करते, जर हा माणूस इथून गेला तर हातची संधी सुटेल. पुन्हा त्या गोड गोड बोलून ऋषभला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या पुन्हा तसंच म्हणतात की ऋषभ हे बघा, माझ्या तुमच्या घरच्यांवर राग होता पण आता राग नाही आहे, तुम्ही एकदा विचार करा, ह्या बिझनेसमध्ये आपण आलो ना तुम्हाला खूप काही गोष्टी कळणार आहेत, एकदा मला चान्स देणार का? आता मात्र ऋषभला खरंच त्यांच्यावर खात्री बसते आणि ऋषभ त्यांना हात मिळवत म्हणतो की ठीक आहे, मी तुम्हाला एक संधी द्यायला तयार आहे, मी करणार तुमच्याबरोबर डील आणि आपण सोबत बिझनेस करणार आजपासून पक्कं. आता मात्र शकुंतला विचार करत म्हणते की बस, उंदीर जाळ्यामध्ये आला, आता नाही त्या सिंधूला माझ्यासमोर नाक घासायला लावलं ना तर नावाची शकुंतला आमटे नाही. तर पुढे आता इकडे सिंधू फोनमध्ये काहीतरी करत असते, कोणाचा तरी नंबर मिळवण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यात राघव येतो आणि म्हणतो की सिंधू काय करतेस फोनमध्ये? तर सिंधू आता म्हणते की माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया चालू आहे, रुक्मिणी काकूंना कसं तयार करायचं, आईंना कॉलेजला कसं पाठवायचं त्याच्याबद्दल. काय आहे ना, ते पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ना काकूंचे, त्यांचा कॉन्टॅक्ट मला द्या ना जरा. आपण त्यांच्याशी जर बोलून आईंना जर असं घरामध्ये येत आहेत तर एखादा पुष्पहार किंवा फुलांचा गुच्छ घेऊन जर स्वागत केलं आणि जर त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला ना आ तर नक्कीच फायदा होईल. आता राघवलाही सिंधूचं म्हणणं पटलेलं असतं, त्याप्रमाणे त्या कार्यकर्त्यांना फोन करून आईंना कसं मनवायचं याच्याबद्दल बोलतात. राघवलाही सिंधूचं म्हणणं खूप पटतं आणि मग तो म्हणतो की ठीक आहे, आपण कामाला लागू, आता लवकरच ते लोकांना घरी बोलवू. थोड्याच वेळात ते पक्षातील कार्यकर्ते घरी येतात आणि काकूंना एक फुलांचा गुच्छ देत म्हणतात की आमदारीबाई, खरंच तुम्ही आज तर दाखवूनच दिलं, तुम्ही स्त्री शिक्षणाचा किती आदर करतात ते. सगळ्या पुण्यामध्ये तुमची गोष्ट पसरली, तुम्ही किती मोठं काम केलं. इथे रुक्मिणी काकू म्हणतात की मी काय केलं असं सांगा ना जरा स्पष्ट. तेव्हा ते कार्यकर्ता म्हणतात की अहो, तुम्ही तुमच्या छोट्या जाऊंना शिकायला प्रोत्साहन दिलं ना, किती विनम्र आहात तुम्ही आणि तुम्हाला माहिती आहे या गोष्टीचा किती फायदा होणार आहे आपल्या प्रचारामध्ये. खरंच तुम्ही तर नावच मोठं केलं, तुम्ही खूप सपोर्ट करतात आणि आम्हाला खूप अभिमान आहे तुमचा. आता राजश्रीचं बोलणं त्यांना आठवतं रुक्मिणी काकूंना आणि त्यांना सिंधू आणि राघववरती डाऊट येतो. त्यानंतर त्या कार्यकर्त्यांना बसवतात आणि राघवला म्हणतात की किती शहाणे आहात सिंधू आणि तुम्हाला माहिती नाही आहे का, हे सर्व तुम्हीच केलं ना? तर मग आता राघवलाही धक्काच बसतो. तर पुढे आता ऋषभ काकूंना पाहून म्हणतो की आजपासून मी बिझनेसच्या गोष्टीमध्ये पडणार नाही आहे, कारण मार्केटमध्ये माझं खूप नाव आहे, त्यामुळे मला बाहेर बिझनेस करायचा आहे. आजपासून मी घरच्या बिझनेसमध्ये लक्ष देणार नाही. आता काकूंना खूप राग येतो. काकू म्हणतात मार्केटमध्ये तुझं नाव आहे ना, नक्की त्यांचं नाव मला सांगशील का जरा, कोणाबरोबर तू बिझनेस करतोय ते? तर मग इथे रत्नाकर यांनाही सुद्धा धक्काच बसतो की ऋषभ आज अचानक असं का म्हणत आहे, कारण ऋषभ खूप चिडलेला असतो. त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव पाहून त्यांना धक्काच बसतो. रुक्मिणी काकूंना ऋषभ म्हणतो की त्याचं नाव आहे शकुंतला आवटे, मी त्यांच्याबरोबर डील केली आहे आणि त्यांच्याबरोबर बिझनेस करणार आहे असं ऋषभ म्हणतो. ऋषभचं हे बोलणं ऐकून मात्र रुक्मिणी काकूंना आणि रत्नाकर यांना खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.